हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वामी कृपा तुमच्या सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे आपल्या कुलस्वामिनीची ओटी कशी भरायची आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वांचीच आपापली कुलदेवी असते, कुलदैवत असतो. कुलदैवत वेगळा आणि कुलदेवी वेगळी. तर आमच्या घरची कुलदेवी भवानी माता आहे, त्याच्यामुळे मी तुळजा भवानीची मूर्ती माझ्या घरी आहे, त्या देवीची मी आज ओटी भरणार आहे. तुमची कोणतीही तुमची कुलस्वामिनी असेल त्या देवीची तुम्ही आ आषाढ महिन्यामध्ये ओटी भरायची असते. आज होता मंगळवार, त्याच्यामुळे मी आज शेवटी शेवटी आषाढ महिन्यात मी ओटी भरत आहे. आषाढ महिन्यात खूप जण आपल्या कुल कुलस्वामिनीची सेवा करत असतात. कोणी उपवास पकडत असतं, कोणी व्रतवैकल्य करत असतात, कोणी आपल्या देवीची तीर्थक्षेत्री जाऊन भेट घेऊन येत असतं, देवीची ओटी भरत असतं. त्याच्यामुळे मी आज देवीची ओटी भरत आहे. ओटी भरण्यासाठी लागणारं साहित्य आहे आपल्याला साडी, पीस, तांदूळ, बांगड्या, गजरा, हळदीचं खोम, नारळ. आपल्याला नारळ हे आपल्याला लागतंच, कारण श्रीफळ आहे तो, त्याच्यानेच आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. जे तुमच्या घरात अवेलेबल आहे तेवढं तुम्ही घेऊन देवीची ओटी भरू शकता. आणि एक रुपयाचा नाणा घ्यायचा किंवा अकरा रुपये, तसं तुम्हाला तसं यथाशक्ती तुम्ही घेऊ शकता. ते सामान घेऊन आपल्याला देवीची आपला छान प्रकारे असा मळवट विधिवत अशी पूजा करून देवीची ओटी भरायला सुरुवात करायची. देवीची ओटी भरत असताना आपल्याला कुंजिका स्तोत्र म्हणत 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 आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. देवीची छान अशी गजरा वगैरे लावून मी अशी पूजा करून घेतली, धूप दिब्बत लावून घेतली. तुम्ही पण अशीच पूजा करून तुमच्या देवीची, तुमच्या कुलस्वामिनीची ओटी भरा, कारण ओटी भरल्याने आपल्या घरातला कुळाचा उद्धार होत असतो. आपल्या कुळाची देवी असल्यामुळे आपल्याला कुळातून येणारे आपले संकट दूर होत असतात. आपल्या मुलाबाळावर तिचा आशीर्वाद सदैव राहतो. याच्यासाठी आपल्याला कुलस्वामीची अत्याधिक सेवा करायची असते. देवीला आपल्याला सर्वात अगोदर चरणावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि तेच कुंकू आपल्याला आपल्या कपाळावर लावून घ्यायचं असतं. आणि आता मी सगळं साहित्य घेऊन त्या दे ते साहित्य मी आपल्या कपाळाला आणि आपल्या डोक्या डोक्याला आणि देवीच्या चरणाला लावून देवीला मी अशी प्रार्थना करते की श्री महालक्ष्मी, श्री सरस्वते, श्री राजेश्वरी, श्री आई साहेबांचा, श्री दुर्गा माता की, असं आपल्याला घोषणा करत करत तीन वेळेस आपल्याला आईसाहेबाला आपल्याला आव्हान करायचं आहे. हे आईसाहेब, माझी ओटी स्वीकार करा, माझ्या घरावर तुमचा सदैव आशीर्वाद राहू द्या. अशा प्रकारे आपल्याला आणि कुंचिका मंत्र म्हणायला विसरायचं नाही. नाही अशी आपल्याला सेवा करायची आहे आपल्या कुलस्वामिनीची. तुम्हाला माझी सेवा कशी वाटली नक्कीच सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ही सेवा माझ्या स्वामीचरणी, माझ्या आईसाहेबांच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा शेवट घेते. श्री स्वामी समर्थ.